हॅलो.
हॅलो,
हां
आमदार बापूसाहेब पठारे बोलतोय.
हां सर, बोला.
ते वाघोली पाणी पुरवठा योजनेचं काय झालं?
काय ते ट्रान्सफॉर्मर बसवायचा होता, तो काय तो त्याने बसवला नाही ठेकेदाराने, तर आता ते त्याला दिले नोटीस.
मग असं कुठं असं चालतं का? दोन दोन चार चार महिने ठेकेदार ट्रान्सफॉर्मर बसवत नाही, असं चालतं का? सांगा बरं.
नाही, आता आम्ही ते हे केलं, त्याला कार्यवाही करायचं आता मॅडमना आता बोलू आता ते काय.
कारवाई करायची म्हणजे कधी कारवाई करायची? कारवाई लगेच केली पाहिजे ना महिन्याभरात. ठीक आहे बाबा.
हो, लगेचच करायला पाहिजे. केली आहे तयार.
मग असं कुठं लोकांच्या जीवाशी खेळताय आपण?
हां.
पाणी नाही लोकांना, ते उपाशी राहतात पाण्या वाचून, पैसे घालवतात किती लाखो रुपये कोट्यावधी. हम्म
नाही, आता सगळं झालं आहे, फक्त ते म्हणजे प पंप बसवून सगळं अर्ध लाईन पण टेस्ट करून ठेवली त्याने.
नाही, पण तुम्हाला लोकांना मनाला वाटलं पाहिजे ना की बाबा हे खरंच करण्याची गरज आहे, आपण केलं पाहिजे ना, असं का नाही वाटत बरं? हे तुम्ही लोक जबाबदार आहे ना, तुम्ही कार्यकारी अभियंता आहे ना?
नाही, कार्यकारी तर कुलकर्णी मॅडम आहे.
कोण कोणते मॅडम?
कुलकर्णी मॅडम आहेत.
कुलकर्णी मॅडम. आणि तुम्ही काय आहे, येई आहे का?
हो.
उपकार्यकारी अभियंता आहे तुम्ही.
हो.
पण तुमचं काम आहे ना, तुम्ही पीएमआरडी ला आहे ना?
हो.
कुठे आहे तुम्ही? पीएमआरडी ला आहे का जीवन प्राधिकरणला आहे?
पी एम आर डीला आहे ना.
पीएमआरडी ला आहे ना? मग आता एवढे मशीन साहेब तिथं हे असून तुम्ही लोक का करत नाही बरं हे झटपट?
हां.
किती दिवस झाले योजनेची मुदत संपून? किती दिवस झालं?
नाही, आपली सगळी तयारी, पण ते ठेवटी करणारा तो ठेकेदार आहे ना सर.
अहो तुम्ही आमच्या सारख्याला सांगायला पाहिजे ना. मग तेव्हा तर कॉन्ट्रॅक्टर करत नाही तर तुम्ही साहेबांना सांगायला पाहिजे होतं ना. योजनेची मुदत किती होती? किती किती तारखेपर्यंत होती?
बावीसपर्यंत होतं, एकतीस बारा बावीस.
बावीस पर्यंत.
हां.
अहो मग आता सव्वीस लागेल ना आता. तीन वर्ष जास्त घालवता, पूर्ण तीन वर्ष तरी करत नाही म्हणलं, थोडीफार तरी वाटलं पाहिजे ना आपल्या मनाला की बाबा आपण किती चुका करतोय, हे नाही वाटत का तुम्हाला?
तो दरवेळेस करतो करतो म्हणतो आणि अगदी ऐनवेळेस येते.
अहो करतो करतो मग तुम्ही एक ऐका, मला काय म्हणायचं, सहा महिने लेट झाली, वर्षभराने त्याला करायचं ना ब्लॅकलिस्ट, दुसऱ्याला घ्यायचं आणि करून घ्यायचं.
साहेब, त्याच्यावरती दंड चालू आहे आज, त्याच्यावरती दंड जवळजवळ अडीच कोटीचा झाला.
दंड काय त्याचा दंड तीन वर्ष त्याचा दंड दहा पट शंभर पट वाढला असता. तुम्ही कशाचा दंड मारता त्याला?
झाला अडीच कोटी झाला की, अडीच कोटी अडीच कोटी दंड आहे त्याला.
हा, अडीच कोटी दंड आता तो काय भरायचा, तो कोर्टात जाईन. ह्यांना अमकच नाही दिलं, त्यांना जागाच नाही दिली, ह्यांना अमकच नाही दिलं, काहीतरी सांगत.
कुठेही गेला नाही, काय नाही, ते जागेचं वगैरे सगळं पार झालेलं आहे, त्याच्यानंतरचा दंड आहे. त्यामुळे तसं काही कुठेही कुठल्या कोर्टात गेला तरी त्याला काही होणार नाही.
अहो तो दंडाच्या तो जाईल एखाद्या आपल्या मुख्यमंत्र्यांना भेटन, उपमुख्यमंत्र्यांना भेटन, मंत्र्यांना भेटन आणि काहीतरी करून घेईल, शिंदे साहेबाकडे जाईन.
हो, दरवेळेस तेच होतंय, दरवेळेस तेच होते म्हणून तर ते त्याच्यावरती होतंय.
हा
दरवेळेस तेच झालं म्हणून तर थोडंसं त्याला ते ॲक्शन घ्यायला थोडं झालं. आता आम्ही केली, प्रस्तावित केली आहे.
नाही, असं नाही होत. तुम्ही मशे साहेबांना सांगायला पाहतो, नागरिकांच्या म्हणजे अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत, तुमच्या लोकांच्या चुकीच्या आहेत, तुम्ही लगेच कारवाई करायला पाहिजे. हे बघा, तुम्हाला कारवाई करण्याचा अधिकार तुम्हाला आहे आणि तुम्ही करत का नाही? मग याचा अर्थ काय होतो की भ्रष्ट प्रशासन आहे म्हणून हे होत नाही.
मला तर आरोप आहे माझा तुमच्या लोकांच्यावर. का नाही होत? आम्ही लोकप्रतिनिधी आहे, बघा माझ्या भागामध्ये कामं लेट झाली की लगेच आंदोलन करतो, लगेच आम्ही त्याचं कारवाई करतो, काय मुख्यमंत्र्याला कळवतो, मंत्र्यांना कळवतो, काय करतो. इकडे मला कळत नाही की असे कसे काय लोकप्रतिनिधी बिगा थांबतात आणि तुम्हा लोकांना कसं काय बोलत नाही कुणी काय एवढं. हा, तुम्ही फोन बी उचलत नाही. सकाळी तुमचा फोन बंद असतो. तुम्ही सिन्सिअर अधिकारी असले पाहिजे, तुमचा फोन चालू असला पाहिजे. तुम्ही कितीला निदान सकाळी सातला तरी फोन चालू झाला पाहिजे तुमचा. म्हणजे नागरिकांनी तुम्हाला काय बोलायचंच नाही, तुम्हाला विचारायचंच नाही, लोकप्रतिनिधींनी तुम्हाला काय बोलायचंच नाही, अशी पद्धत असते का? तुमचा फोन ऑफिसच्या वेळेला दहा वाजता चालू होणार अशी पद्धत आहे का? मी तुम्हाला चार फोन सकाळपासून केले, तुमचा फोन बंदच.
नाही नाही, फोन फोन बंद नाही, ते काय झालं गाडीतच राहिला. सकाळी ते गेलो मुलाला सोडायला, गाडीत राहिला आणि आंघोळ बिंघोळ करून काल गेलो.
हा, अहो गा गाडीत गाडीत राहिला तर स्विच ऑफ कसं काय फोन आहे?
नाही नाही, स्विच ऑफ नसेल, फोन चालू.
अहो ऐका, तर मिस कॉल पडले असते तुमचे. तुमचा फोन मला
हो, आता आलो ते बघितलं ते मी त्याचं, म्हणून आता चालू केलं तेवढं तुमचं आलं ते बघितलं तर ते. आणि सायलेंटला होता ना फोन.
सायलेंट नाही. अहो मला कळतं ना, मी रोज अधिकाऱ्यांशीच बोलतो सकाळी. तर मशे साहेबांचे आमचे एकदम घरचे संबंध आहे, गेले पंचवीस वर्ष आमचे संबंध आहेत. आर आर पाटलांकडे होते साहेब तेव्हापासून संबंध आहे एकदम. आणि माझ्या भाच्यांच्या बरोबर ते अधिकारी होते, माझे भाचे कमिशनर होते, ते रिटायर झाले.
तर आता यातनं थोडे तुम्ही मार्ग काढून द्या ना. आता काय झालं आहे, त्याचा ट्रान्सफॉर्मर आपण मंजूर केला, एक्स्ट्रा टाइम पण मंजूर झालेला आहे, सरांनी मंजूर केला ऐकताना.
हा,
जर तो ट्रान्सफॉर्मर त्या माणसाने बसवला, एक्स्ट्रा टाइम तर त्याला मिळणार आहे. तर ते पंधरा दिवसाचं काम पण नाही हो, पण पंप चालू केला का पाणी चालू होणार आहे.
अहो एकच दिवसात ते होईल करायचं म्हणलं, एक दोन दिवसात.
तर तो तुमचं चांगलं ऐकेल तो ठेकेदार काय ते
मी ठेकेदाराचा नंबर मला पाठवा, लगेच पाठवा.
पाठवतो मी सर, आणि मॅडमचा पण पाठवतो तुम्हाला, कोचरे मॅडमचा पाठवतो सर, पाठवतो.
मॅडमचा दोघांचे पाठवा. आणि हे तुम्ही काय करा,
हं.
ट्रान्सफॉर्मर बाकी बाकी काहीच काम राहिलेलं नाही, सगळे पाईप बीप जोडून सगळं ओके.
हो, पाईप जोडून झाले, पण ते ट्रान्सफॉर्मर जोडला ना तर लाईट चालू झाले का आपल्याला कसं आहे, त्याच्यावर चार पंप येतात.
ट्रान्सफॉर्मर जो मग ह्याने बसवायचा होता का ट्रा कॉन्ट्रॅक्टरने, आणि मग एम एस सी बी चालू करून देणार होते आपल्याला.
नाही, टेंडरला होता पण तो अकरा के व्हीवरती होता आणि तिथे बावीस के व्हीच आपल्याला बसवायला लागणार आहे, कारण लोड चार पंपाचा येणार आहे.
हा, लोड आहे लोड आहे, बरोबर आहे. हा,
त्यामुळे मग तिथे मग चेंज केलं ते आणि मग त्याला पैसे पण भरले आपण, एम एस पीला पैसे भरले, एम एस पीची व्हिजिट पण झाली.
आपण साहेब तीन तीन वर्ष योजना लेट होती, थोडंफार तरी वाटलं पाहिजे ना, किती नागरिकांचे पैसे गेले असतील.
तर पहिल्यांदा आमच्या माझ्या स्पेलमध्ये तर पहिल्यांदा मी बघतो एवढं होतंय. नाही तर पाणी कधीच चालू करून लोकांना भले त्याचं फायनल होत राहतं, पण पाणी चालू नाही.
नाही, फार म्हणजे फार मूर्खपणाचं काम आहे साहेब, म्हणजे कळस झाला हा मूर्खपणाचा.
खूपच मान्य आहे सर, एकदम भयानक झालं आहे ते. पण ते फक्त आता तुम्ही थोडंसं त्याला जर थोडं हे केलं इनिशिएटिव्ह ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी बोलतो त्याला बोलतो.
हो, चालेल चालेल.
ठीक आहे, करा तुम्ही. ओके.
हो.
मॅडम नमस्ते.
नमस्ते सर, नमस्ते. जरा आईला बरं नव्हतं म्हणून उशीर झाला निघायला, तिच्याकडून निघतीये.
मॅडम
बोला सर.
मॅडम तसं काय नाही, आम्हाला तुमच्यावर हरकत नाहीये, परंतु कसं होतं तुमचा एकतर फोन उचलत नाहीये.
बोला बोला बोला. नाही नाही, मी आतमध्ये तिच्या ह्याच्यात होते आणि फोन बाहेर होता. बोला सर, बोला.
बरं ठीक आहे, ते असू द्या, त्याच्याबद्दल बी आमची काही तक्रार नाही. तुम्ही किती वर्ष झालं इथं पीएमआरडीत आहात?
हा बोला. मी एक वर्ष झालं सर.
मग त्याच्या अगोदर कुठं होता तुम्ही?
मी एमजीपी ला होते सर.
एमजीपी ला होते.
हो सर, हो सर.
मग इकडे एक वर्ष झालं, मग एक वर्षामध्ये ते वाघोलीची पाणी योजना का पूर्ण केली नाही?
अ, सर मी तुम्हाला सांगते, मी आल्यापासून बरीचशी कामं मी करून घेतली आहेत त्याच्याकडून, ती तेवढी पण झालेली नव्हती.
मॅडम ते काय असतं, आपण काय जनतेवर सरकारवर उपकार नाही करत, आपलं कामच आहे. मी जरी आमदार म्हणून इथं काम करतो तर काय मी जनतेवर उपकार नाही करत, मला त्यांनी निवडून दिले म्हणून मी त्यांचं काम केलंच पाहिजे.
हो हो, नक्कीच नक्की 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 सर, नक्की सर.
आणि आता हा मतदारसंघ माझ्यात नाहीये, परंतु इतके लोक ओरडतात की पाणी योजना होत नाही बापूसाहेब, आमचे कोणी लक्ष देत नाही.
हो सर,
मी म्हणलं असं का लक्ष देत नाही?
नक्कीच नक्कीच सर, नक्कीच सर.
म्हणले अधिकारी अजिबात लक्ष देत नाही.
नाही नाही, असं नाहीये सर.
वर्ष तीन तीन वर्ष लेट झाली योजना तरी सुद्धा कोणी बघत नाही.
हो सर, हो सर.
तीन वर्ष लेट झाली
ती नाही जास्त झालीये सर, मी सांगते ते आल्यापासून तळमळी.
योजना. किती साली सुरू झाली मला सांगा बरं, हिचं वर्क ऑर्डर किती सालची आहे?
दोन दोन हजार I think एकोणीसची आहे ही वर्क ऑर्डर सर.
आणि दोन वर्षासाठी काम होतं का मग?
हो सर, चोवीस महिने काम होतं. त्याच्यामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरला म्हणजे बरंच मागचे पत्रव्यवहार बघितला मी.
चोवीस महिन्याचं काम होतं आणि तीन वर्ष त्याच्यानंतर लेट झाली तरी सुद्धा तुम्ही त्याच्यावर कारवाई नाही केली.
नाही, त्याच्यावर ते कारवाई आणि त्याला दंड चालू आहे पस्तीस हजार रुपये पर डे सर.
कोण कोण मंत्र्यांनी त्याला वाचवलं की का जाऊ दे करू दे किती वर्ष करू दे,
नाही नाही नाही, त्याला त्याचा दंड चालूच आहे त्याच्या बिलातून.
काय उपयोग आहे त्याचा दंड चालू, तो करणारच नाही आणि तो नंतर कोर्टात जाईल म्हणून असं झालं तसं झालं.
नाही नाही अ, नाही नाही, आता त्याचा दंड आम्ही काय केलंय, त्याला अंतिम नोटीस दिलेली आहे.
ते तुमच्यावरच आरोप करेन, यांच्या अधिकाऱ्यांनी मला पैसे मागितले, माझे लय पैसे घेतले म्हणून मी नाही करू शकलो, मग काय होईल?
<laughs> काय अवघड आहे, अवघड आहे.
कोर्टाला सांगन, तुम्हाला नाही म्हणणार तो. काय म्हणसाल तुम्ही त्याला, काय उत्तर द्याल सर कोर्टाला की हे लेट झाला काय?
हो ना सर, हो ना. हम्म, नाही, आता त्याचा सगळा पत्रव्यवहार काढलाय, त्याला अंतिम नोटीस दिली आहे.
हा
आता अजून जी शेवटची अंतिम नोटीस असती त्याला त्या दुसऱ्याकडून काढून घेण्याची, ती एक पाच दिवसाच्या आत आम्ही देणार आहोत.
हा मी आता योगेश योगेश मासेंशी बोलतो, कारण ते आमचे एकदम माझे भाचे असल्यासारखे आहेत.
हो सर, हो सर. अरे वा, छान छान.
आणि मग आता मी त्यांना बोलतो की असं असं होतंय, हे तुम्ही बघा आणि ही योजना मला आठ दिवसात चालू करून पाहिजे आणि मला सांगायचं की ही झाली पूर्ण, आमदार साहेब तुम्ही अजितदादांना सांगा त्याचं उद्घाटन करूया.
हो सर, हो सर. हो हो सर, साहेबांच्या मी डिटेल. हो सर, हो सर. हो सर, सर सर हो सर, ही सगळी कल्पना मी शुक्रवारी सरांना.
आलं लक्षात? नाहीतर मुख्यमंत्र्यांना सांगून त्याचं उद्घाटन करू.
हो सर, हो सर, नक्की सर, मी प्रयत्नात आहे.
हा
सगळ्यांचा सपोर्ट पण आहे मला अधिकाऱ्यांचा. मी पटकन करून दाखवते.
सपोर्ट असून का उपयोग बघा ना, आता तुमचं येई त्याच्या त्या योजनेबरोबर आहे, त्याला मी म्हणलं लाज नाही वाटत का बाळा तुम्हाला की हे योजना इतक्या लेट झाली तीन वर्ष, काय करायचं म्हणतो झाली आता. मी म्हणलं थोडं तरी आता मनाला शरम वाटली पाहिजे की आपण तिथं काम करतो, पगार लाखो रुपये घेतो, थोडीफार वाटली पाहिजे ना म्हणलं मनाची जनाची.
नाही नाही, असं म्हणताच येत नाही. एकदम एकदम बरोबर सर. एकदम बरोबर सर.
एवढं बोललो पण काय नाही. ते म्हणते साहेब आता मॅडमला बोलाय पाहिजे, माझं काय मी खाली आहे.
हा. <laughs> नाही नाही, मी शंभर टक्के सर माझं कामाची अ, हे पद्धत आधीची बघितली ना, मी करून दाखवते.
तुम्हाला मॅडम तुम्हाला माहिती आहे का मी माणूस एवढा म्हणजे गांधीगिरीच्या मार्गाने वागतो. मी एम एस सी बी मध्ये एकदा गेलो, नागरिक म्हणले अहो ते येतच नाही अधिकारी लोक.
नाही, बरोबर आहे सर, बरोबर. <laughs> हा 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 हा
मी सकाळी दहाला गेलो, जवळजवळ पंधरा ते वीस अधिकारी लेट आले. एम एस सी बीच्या दारात उभं राहिलो.
हा
मी आमदार नव्हतो तेव्हा मधल्या काळात, तर मी तिथं उभं राहून त्यांना सगळ्यांना बाहेर थांबवलं.
हा हा हा.
माझ्याबरोबर पोरं होते, ड्रायव्हर होते, त्यांना म्हणलं थांबा.
हो सर.
त्यांना म्हणलं एक फुलाची गड्डी आणा, शंभर फुलाची.
<laughs> नाही नाही.
आणि त्या सगळ्यांना फुलं दिली, फोटो काढले आणि पेपरला मी बातमी दिली त्यांची, हे इतक्या उशिरा येतात, नागरिकांचे फार हाल होतात.
हा हा हा. अ, नाही नाही, मला थोडस ह्या कारणामुळे मी मला उशीर झाला सर, माझ्याकडून नाही होत.
तर नाही आता तुमच्या आई आजारी आहेत ते मी समजू शकतो. एखाद्या वेळेस आम्ही काय असे काही क्रूर नाही आहेत ना, आम्ही सगळ्यांना समजून घेणारे आहेत.
हो सर, हो सर. नाही नाही, माहिती आहे की सर, माहिती.
पण आता बघा ना कसं होतंय. आणि बघा दहा वर्षाच्या गॅप नंतर मला नागरिकांनी निवडून दिले.
बरोबर आहे सर. हो सर, हो सर, हो सर, हो सर. बरोबर आहे.
मग आता तुम्ही बघा आता कसं लोकांची कामाची पद्धती आहे.
नाही नाही, मला इथे पाहून माझंही तसंच झालं सर, ते सगळे योजना बघून मी आल्यापासून खूप कामं त्या कॉन्ट्रॅक्टरला गोड गोड बोलून करून.
तुम्ही हम्म तर बघा या आठ ते दहा दिवसामध्ये ते पाणी, आणि ते पाणी कुठं कुठं सोडलंय, कसं मिळणार त्या नागरिकांना, सगळ्या सोसायट्यांना हे पाणी मिळणार का? आणि त्याचा फिल्टर फिल्टर प्लांट चांगला आहे का?
हो हो हो. फिल्टर प्लांट चांगला आहे, मी सगळं पा- पाहणी केलेली आहे.
नाही तर तो फिल्टर प्लांट आपला छाटछूट असला तर सगळं परत काय उपयोग आहे ते नदीचं पाणी.
त्याच्यामध्ये फिल्टर प्लांट. नाही नाही, तसं कामाची क्वालिटी दुसरी बाजू सांगते सर, कामाची क्वालिटी त्यांनी मेंटेन केलेली आहे. फक्त त्याचा हलगर्जीपणा, त्याला वेळोवेळी पत्रही दिलेली आहेत.
हलगर्जीपणा किती असतो, एक महिना, दोन महिने, सहा महिने, वर्ष, दोन वर्ष, पूर्ण तीन वर्ष पूर्ण होऊन गेले त्याची मुदत संपून.
खूप आहे, खूप आहे. हो हो हो. मान्य. हो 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 हो.
आणि तरी सुद्धा आपण त्याला का पाठीशी घालतो आणि त्याला का नाही नोटीस देऊन त्याला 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 खरं माहिती काय करायला पाहिजे माहिती का, त्याला म्हणजे कायम म्हणजे ब्लॅकलिस्ट केला पाहिजे, कुठेही त्याला काम नाही घेता आलं पाहिजे.
हम्म, नाही नाही नाही, पाठीशी नाही घातलं. ब्लॅकलिस्ट नाही नाही, ते पण डोक्यात आहे. ते पण डोक्यात आहे. एमजेपीच्या सगळ्यांशी बोललीये.
डोक्यात ठेवू नका, ते करून टाका. माझं म्हणणं आहे करून टाका.
टाकते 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 टाकते.
कुणी मंत्री सांगितलं मी त्या मंत्र्याच्या पाया पडन, पण ते करून टाका.
नक्की सर, नक्की नक्की सर, नक्की करते सर, करते.
Okay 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके.
सॉरी, आणि मी क- लवकरात लवकर पूर्ण करून दाखवते sir. Okay sir, good day to you sir.
किती दिवसात, लवकरात लवकर किती दिवसात?
तरी काय होईल सर, आता त्याचा एक्स्ट्रा आयटम जो आहे म्हणजे ट्रान्सफॉर्मर जॅकवेलचा फक्त लावायचा राहिला आहे. त्याच्यामध्ये एमएससीबी
नाही पण ते आता किती दिवस चाललंय अहो ते जवळजवळ सहा महिने चाललंय ट्रान्सफॉर्मर.
हो हो, नाही नाही, त्याचा आता म, अंतिम मंजुरीसाठी साहेबांकडे पाठवलेलं आहे. ते झालं की मी.
मी आता मी आता म्हसे साहेबांशी बोलतो आणि मग तुम्हाला मी हे करतो.
हो सर, हो सर.
Okay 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 thank you.
हो सर, हो sir, okay sir, good day to you sir.